स्टार न्यूज मराठी नवे पाहून नवी दिशा चौदा वर्षीय मुलगी पाय घसरून पडल्याने ब्रेंडेड कुटुंबियांकडून दान दोन किडनी आणि लिव्हर पुण्यात तर डोळे सांगलीत दान किडनी व लिव्हर पुण्यातील रुग्णाच्या शरीरात तातडीने प्रत्यारोपण करण्यात येणार हे आपल्या बाळाचे अवयव जर आपण इतरांना जर दान केले तर त्या माध्यमातून इतर जे हिच्या माध्यमातून पाच सहा जे जी जीव आहेत त्यांच्यावर त्यांच्या रूपात ही जिवंत नाहीये आपण दिलेल्या तिच्या डोळ्यांच्या जग शकेल असा सर्व कुटुंबियांनी वडिलांनी आम्ही निर्णय घेतला सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यामधील बागणी येथे बाथरूम मध्ये पाय घसरून पडलेल्या चौदा वर्षीय मुलीचा ब्रेनडेड झाला होता तिच्यावर सांगलीतील एका खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आले परंतु ती कोमातून बाहेर न आल्याने तिचे अवयव दान करण्याचा निर्णय कुटुंबियांनी घेतला यानुसार संबंधित मुलीचे आणि दोन्ही किडनी पुण्यात दान करण्यात आले तर तिचे डोळे सांगलीमध्ये दान करण्यात आले आहेत किडनी लिव्हर ग्रीन कॉरिडॉर करत पुण्याला रवाना करण्यात आले किडनी लिव्हर पुण्यातील रुग्णाच्या शरीरात तातडीने प्रत्यारोपण करण्यात येणार आहे तर माझ्याकडे एका आठवड साधारणपणे एक आठवड्यापूर्वी राजनंदिनी पाटील अतिशय अत्यवस्थ अवस्थेत आली होती आणि तिला फिट्स आले होते आणि ती पूर्णपणे कोम्यात होती तर लाईव्ह सेव्हिंग बरंच प्रयत्न केलं आणि बऱ्याचशा टेस्ट आणि ट्रीटमेंट नंतर असं आम्हाला कळालं की फिट्स आल्यानंतर मेंदूला रक्तपुरवठा अर्ध्या तासासाठी खंडित झाला होता ज्याच्यामुळे मेंदूचं डॅमेज झालं होतं ज्याला हायपॉक्झिक इस्केमिक एनकॅफिलोमध्ये थोडक्यात मेंदूला रक्त ऑक्सिजनची कमतरता जर भासली तर मेंदूचा भाग हा नष्ट होतो तर हो तिचं बाकी तिच्या शरीराचे चा अवयव चांगल्या अवस्थेत होते चौदा वर्षाची होती कुठल्याही व्यसनाचा प्रश्न नाही कुठल्याही आजाराचा प्रश्न नाही तर मेंदू डॅमेज असल्यामुळे में ती ब्रेन डेड होती तर त्यावेळी जे साधारणपणे आपल्या भागात असं झालं तर काही लोकं घरी घेऊन जातात काही लोक गव्हर्मेंट हॉस्पिटलला शिफ्ट करतात तर त्यावेळी मी उशाकर हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट आहे तर इथं आपल्या भागात काही निवडक ठिकाण आहेत की जिथं म्हणजे ऑर्गन ट्रान्सप्लांट अवयवन करता येतं त्यातलं उषाकाले हॉस्पिटल हे अद्यावत सोयी उपयुक्त असं हॉस्पिटल आहे तर मी आपल्या भागाच्या जे झोल ट्रान्सप्लांट कमिटीज आहेत त्याचे जे अधिकारी आहेत मालानी सर आहेत उषाकालचे डॉक्टर्स आहेत या सर्वांशी कॉन्टॅक्ट केला तर आणि मेन म्हणजे जे पाटील कुटुंबीय आहेत धनंजय पाटील संतोष पाटील हे जे आहेत यांनी सुद्धा खूप मोठं उदाहरण मन दाखवलं तसलं तशी उदारता तसं तशी एक सामाजिक बांधिलकी आणि अशा कठीण भावनिक काळात आणि अशा संकटात सुद्धा इतर लोकांची काळजी करणे ही खूप मोठं एक खूप स्ट्रॉंग मेसेज पाटील कु कुटुंबीय जे बांगणेचे स्थायिक आहेत त्यांनी दिलेलं आहे आणि खरंच त्यांचा आभार मानू तेवढंच तेवढं कमी आहे आणि आम्ही सर्व डॉक्टर आणि इथले जे शासकीय जी काय व्यवस्था आहे किंवा यड्रावकर सरांचे जे, जे पी ए सुद्धा यात भरपूर त्यांनी योगदान दिलं तर आम्ही तर सर्व आहोतच जे नेहमीच सामा समाजकामात स्वतःला आम्ही वाहून गेलेलं आहे वाहून घेतलेलं आहे खरं जर एखादं रुग्ण अवस्था असेल अत्यवस्थ असेल आणि समोर मृत्यू जर दिसत असेल किंवा लॉंग टर्म जर बेडडन होणार असेल ब्रेंडेड झाल्यानंतर त्याच्यातनं फार काही साध साध्य होणार नाही ही वस्तुती जर कळत असेल अशा वेळी पाटील कु कुटुंबियांनी जी काय उदार उदार मन दाखवलंय आणि त्यांनी जो हो काय एक सामाजिक सलोख्याची भावना दाखवली की ज्याच्यामुळे सा सात सा सा ते आठ रुग्णांना जीवदान मिळणार आहे तर हा मेसेज आणि हे जे त्यांचं भावना आहे आणि ह्याने खूप मोठं थोर समाजकार्य केलेलं आहे हे सर्वांना करणं गरजेचं आहे आणि इतरही असे काही दुर्दैवी जर रुग्ण असतील की ज्यांचं आयुष्य आहे ते म्हणजे ते एक्सपायर झाले नाही ते जिवंत आहेत खरं ते डेड आहेत म्हणजे काय पेशंट अशाच अवस्थेत महिनो महिने वर्ष होऊ शकतो किंवा काही वेळेत त्याचा मृत्यू होऊ शकतो तर अशा वेळी रुग्णाच्या नातेवाईकांनी वे जर इतरांचा विचार केला तर कमीत कमी इतर काही जीव वाचू शकतील तर हा हा एक मला एक मेसेज एक संदेश आज द्यायचा आहे आणि पाटील कुटुंबियांचा पण जाहीर आभार मानायचा आहे आणि ज्या रुग्णांना ह्या मार्फत राजनंदिनी पाटील हिचे डोळे हिची किडनी हि हिचे लिवर किंवा हिचे जे काही अवयव मिळणार आहेत त्या माध्यमातून राजनंदिनी नक्कीच आमच्या आमच्या सगळ्यांमध्ये ती नक्कीच जिवंत राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो मी धनंजय रंगराव पाटील मी बागणीचा रहिवासी आहे माझी पुत्नी राजनंदिनी संतोष पाटील ही सकाळी शाळेला जातेपूर्वी बाथरूममध्ये आंघोळ करताना ती बे चक्करून पडली तिला गावातील दवाखान्यामध्ये खाजगी दवाखान्यामध्ये प्रथम उपचार करून सांगलीला वसीम मुजावर सर यांच्याकडे आम्ही घेऊन आलो त्यांच्या अंडरखाली न्यू लाईफ या हॉस्पिटलमध्ये आय सूमध्ये तिच्यावर उपचार चालू होते गेली सहा दिवस नंतर असं निदर्शनास आलं की त्याची ब्रेन डेज झालेली आहे त्याच्यानंतर वसीम सर असतील किंवा राजेंद्र पाटील याड्रावकर सरांचे पी ए अजय पाटील असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही असा निर्णय घेतला की आपल्या बाळाचे अवयव जर आपण इतरांना जर दान केले तर त्या माध्यमातून इतर जे हिच्या माध्यमातून पाच सहा जे जीव आहेत त्यांच्यावर त्यांच्या रूपात ही जिवंत राहील किंवा ते आपण दिलेल्या डोळ्या तिच्या डोळ्यांच्या रूपात ती जग पाहू शकेल असा आम्ही सर्व कुटुंबियांनी तिच्या आई वडिलांनी आम्ही निर्णय घेतला कुशक हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये वसीम सरांच्या अंडरखाली आम्ही या अवयवधान प्रक्रिया आम्ही पूर्ण केली इतरांनी समाजातील इतरांनी असा विचार करावा की एखादं लहान बाळ असेल एखाद व्यक्ती असेल की ज्याला हृदयाची गरज आहे ज्याला किडनीची गरज आहे तर आपण केलेल्या या उपक्रमामुळे जर एखाद्याला जीवदान जर मिळत असेल तर प्रत्येकानं हा अवश्य निर्णय घ्यावा इतकंच आज पुषक हॉस्पिटल सांगली या ठिकाणी आज चौथं ऑर्गन डोनेशन आपण या ठिकाणी केलेलं आहे अतिशय अभिमानानं सांगावं लागते की या हॉस्पिटलला ऑर्गन डोनेशनसाठी परवानगी मिळाल्यानंतर गेल्या सात ते आठ महिन्यात या हॉस्पिटलच्या माध्यमातून चौथं ऑर्गन डोनेशन या ठिकाणी आज आपण केलं या ठिकाणी एक चौदा वर्षाची लहान मुलगी दोन दिवसापूर्वी अचानक कोलॅप्स होते तिला डॉक्टर वासिफ मुजावर यांच्याकडे ॲडमिट करण्यात आलं त्या ठिकाणी तिचं ब्रेन डेड असल्याचं लक्षात आल्यानंतर उषकाल हॉस्पिटलनी मध्ये तिला आणलं आणि उशक हॉस्पिटलमध्ये त्या मुलीचं ऑर्गन डोनेशनची प्रक्रिया या ठिकाणी या हॉस्पिटलचे डायरेक्टर परीक असतील डॉक्टर मालानी सर असतील इथली सगळी टीम असेल तर उषकालच्या माध्यमातून हे चौथं ऑर्गन डोनेशन या ठिकाणी झालं मला ज्या मुलीनं डोनेशन केलं तिच्या नातेवाईकांचं मी मनापासून आभार आणि धन्यवाद मानतो की त्यांनी नातेवाईकांनी एक अत्यंत चांगला असा निर्णय या ठिकाणी घेतला आणि त्या मुलीचं एक लिव्हर आपण पुण्याला रुबी हॉस्पिटलला एक किडनी दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटल पुणे एक किडनी डी वाय पाटील हॉस्पिटल पुणे आणि तिचे नेत्रदान आपण या ठिकाणी केलं मला दुसरं एक सांगावं असं वाटतं आहे की आता आपण नेत्रदान पंधरवडा साजरा करतो आहे आणि या पंधरवड्याच्या निमित्तानं हे ऑर्गन डोनेशन या ठिकाणी नेत्रदान होतं आहे तर मी मनापासून या उषकाल संस्थेचा राजनंदिनीच्या नातेवाईकांचा खूप खूप आभार आहे त्यांनी एक चांगलं काम या ठिकाणी करून दाखवलं आणि त्यांनी या ठिकाणी एक ह्या मुलीच्या माध्यमातून त्या सुद्धा एक आदर्श निर्माण केला त्याबद्दल मी पुनशे एकदा त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो उशकालचाही धन्यवाद व्यक्त करतो की ते एक अत्यंत चांगलं काम करतायत आणि आपण ही चळवळ आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून ही चळवळ आपण एक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उभा करू आणि आपल्या जिल्ह्याचं नाव लौकिक वाढू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि मी थांबतो सांगलीवरून स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव विटा आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा